या महिन्याचा जो लाभ आहे, डी बी टी आहे, त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा अर्थ विभागाकडून आम्हाला महिला व बाल विकास विभागाला प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा जो लाभ आहे हा साधारणपणे त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि तीन ते चार दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल.
आज माझ्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात. मला या सभेच्या निमित्तानं सांगायचं आहे, पैसे मिळणार आहेत. आम्ही कालच मी इथं तीन हजार पाचशे कोटी रुपयाच्या चेकवर सही केली, माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. आम्ही शब्दाचे पक्के आहोत, दिलेला शब्द पाळणारी लोक आहोत.
नमस्कार, माझं नाव आहे समेश गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. बघा, मे महिन्याचा अकरावा हप्ता तुम्हाला कोणत्या तारखेला मिळेल आणि त्याच्या पाठोपाठ जे आहे गॅसचे पैसे जे आहे आठशे तीस रुपये तुम्हाला कधी मिळेल, एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता म्हणजे एप्रिल महिन्यातच मे महिन्याचे पैसे मिळेल का आणि कोणत्या बँकेत तुम्हाला पैसे मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अकराव्या हप्त्यासोबतच जे आहे तुम्हाला पैसे येणार का, तर याबद्दल आज संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, कारण त्यांनाही समजलं पाहिजे की मे महिन्याचे पैसे जे आहे म्हणजेच अकरावा हप्ता एप्रिल महिन्यातच येऊ शकतो. बघा, सगळ्यात मोठी जी बातमी आपल्या चॅनलवर देत आहे, लाडकी बहिणींना मेचा हप्ता लगेच सुरू होणार आहे, कारण जे आहे अकरावा हप्त्यासाठी निधी मंजूर केलेला आहे. महाराष्ट्राचे शासनाने महाराष्ट्र शासनाने जे आहे निधी मंजूर केलेला आहे, चेकवर सुद्धा सही झालेली आहे. बघा, लोकमतची ऑथेंटिक जी आहे न्यूज मी तुम्हाला देत आहे आणि सगळ्यात आधी सगळ्यात पहिले आपल्या चॅनलवर माहिती मी तुम्हाला सांगत आहे. बघा, त्याच्यापेक्षा महत्त्वाचं जर म्हटलं तर एप्रिल हप्त्यासाठी खूप मोठा उशीर झालेला होता, परंतु मे महिन्यासाठी जे आहे उशीर महाराष्ट्र शासन करणार नाही आहे, अशी सगळ्यात मोठी अपडेट आपल्या चॅनल मार्फत मी तुम्हाला देत आहे. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं जर म्हटलं तर ही यादी तयार केलेली आहे, तर तुमचं यादीमध्ये नाव आहे की नाही आहे हे चेक करून तुम्ही पाहू शकता तुमच्या जिल्ह्याच्या वेबसाईटवर जाऊन. आणि बघा, मेचा हप्ता जमा होण्यासाठी काय करायचं आहे ते सुद्धा तुम्हाला सांगतो. तुम्हाला जे आहे मेचा हप्ता का तुम्हाला जे आहे मेचा हप्ता येण्यासाठी काय करावं लागेल ते सुद्धा सांगतो. तर व्हिडिओ तुम्ही आणखीन दोन मिनिटं पूर्ण बघा, संपूर्ण माहिती मिळेल. बघा, तुम्हाला पैसे आले की नाही आले लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. आणि बघा, तुम्हाला जे आहे आता पैसे जमा होत आहे, होय, सगळ्या जे महिलांना पैसे जमा होत आहे, परंतु काही महिलांना पैसे नाही मिळाले आहे. का बरं नाही मिळाले ते सुद्धा मी सांगतो. हा व्हिडिओ जे आहे तुम्ही बघत राहा. काही बहिणींना अजूनही एप्रिल महिन्याचे पैसे जमा झालेले नाही आहे, कारण त्यांचे जे आहे बँकेमध्ये के वाय सी नाही आहे आणि आधार कार्ड सुद्धा अपडेट केलेलं नाही आहे, कारण नवीन आर्थिक वर्ष लागलेलं आहे. एप्रिल महिन्यापासून जे आहे नवीन आर्थिक वर्ष लागलेलं असते, म्हणून जे आहे पैसे जे आहे जमा होत नाही. हे सगळ्यात मोठी अपडेट आपल्या चॅनल मार्फत देत आहे. महिन्यातच मिळेल. आता सरकारने एकवीस जिल्ह्यात वाटपायला सुरुवात केलेली आहे. एकवीस जिल्ह्यामध्ये वाटपायला सुरुवात केली आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, कारण सगळ्यात मोठी अपडेट आता तुम्हाला देत आहे. होय, आपल्या चॅनलवर सगळ्यात मोठी बातमी देत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे येण्यास सुरुवात असा जे मेसेज येत आहे तुम्हाला, जे असा मेसेज आले का समजा पैसे यायला सुरुवात झालेली आहे, तर बघ तर बघा तुम्हाला जे आहे मे महिन्याचा अकरावा हप्ता कधी मिळेल याची जी आहे यादी बघायची असेल, पी डी एफ बघायचं असेल तर मला लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. मी तुम्हाला जे हे यादी ही जे आहे पी डी एफ सुद्धा दाखवेल. तर आपल्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेबद्दल अशीच अपडेट नेहमी मिळत असते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.